बिग बॉस मराठीचा नवा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि गुलीगत सूरज चव्हाण पुन्हा एकदा चर्चेत आला. गुलीगत सूरजला बिग बॉस मराठीचा खेळ कळलाच नाही असे म्हटले जाऊ लागले, पण त्याने स्वतःवर मेहनत घेतली आणि आपला खेळ दाखवायला सुरुवात केली. वीकेंडला भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने देखील सूरजच्या खेळीचं कौतुक केलं, तसेच त्याला यापुढेही गोलीगत पॅटर्नने खेळण्यासाठी प्रोत्साहन दिलं. बिग बॉस मराठीच्या नव्या प्रोमोमध्ये गुलीगत सूरज चव्हाण गार्डन एरियामध्ये केर काढताना दिसत आहे. त्यावर कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर आणि हास्यसम्राट पंढरीनाथ कांबळे चर्चा करताना दिसत आहे. अंकिता म्हणते, सूरजला असं बघून मला कसंतरी वाटतं. त्यावर पॅडी म्हणतो, बिचारा बाहेर देखील हेच काम करत असेल. तो काल मला म्हणालेला, दादा मला खूप वाईट वाटतं, मी वर झोपतो आणि तुम्ही खाली झोपता. त्यावर अंकिता म्हणते, सूरजला गेम कळला नाही पण माणसं कळली. टिकटॉकचा पहिल्या दहात स्थान मिळवणारा स्टार अर्थात गुलीगत सूरज चव्हाणचं नेटक्यांकडून चांगलंच कौतुक होत आहे. टिकटॉकचे रेकॉर्ड मोडणारा अस्सल मराठी मातीतला स्टार सूरज चव्हाण आता बिग बॉस मराठीचं घर देखील गाजवत आहे.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.